Amravati शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीचे पडघम वाजले आहे. प्रचाराची रणधुमाळी रंगली असतानाच 2020च्या निवडणुकीत वोट चोरीमुळेच पराभव झाल्याचा गंभीर आरोप माजी आमदार ShreekantDeshpande यांनी केला आहे. पाहूया ही खास बातमी. Amravati विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक येत्या डिसेंबर 2026 मध्ये पार पडणार आहे. या निवडणुकीसाठी मतदार नोंदणी प्रक्रिया सुरू होताच राजकीय तापमान चांगलेच वाढले आहे. माजी आमदार आणि यावेळी पुन्हा रिंगणात उतरलेले प्राध्यापक ShreekantDeshpande यांनी आपल्या प्रचाराची सुरुवात अकोल्यातून केली असून यावेळी त्यांनी थेट 2020च्या निवडणुकीतील पराभवाचे कारण वोट चोरी असल्याचा गंभीर आरोप केला आहे. देशपांडे यांच्या मते मागील निवडणुकीत मोठ्या प्रमाणात अपात्र लोकांची मतदार नोंदणी झाली आणि त्यातूनच मतदान प्रक्रियेत गैरप्रकार घडले. हा आरोप आता निवडणुकीच्या तोंडावर नव्या वादाला तोंड फोडणारा ठरत आहे. Amravati शिक्षक मतदारसंघात यावेळी हाय व्होल्टेज लढत होणार हे निश्चित आहे. माजी आमदार प्राध्यापक ShreekantDeshpande, माजी राज्यमंत्री बच्चू कडू, माजी आमदार डॉक्टर रणजित पाटील, विद्यमान आमदार किरण सरनाईक यांच्यासह अनेक दिग्गजांची शर्यत रंगणार आहे. यावेळी आयोगाने मतदार नोंदणीसाठी नवे नियम लागू केले आहेत. गठ्ठा पद्धतीने राजकीय पक्ष किंवा उमेदवारांकडून नोंदणी करण्यास बंदी घालण्यात आली असून प्रत्येक मतदाराला स्वतःची नोंदणी स्वतःलाच करावी लागणार आहे. अर्थातच देशपांडे यांनी पुन्हा उचललेला वोट चोरीचा मुद्दा निवडणुकीच्या रणांगणाला अधिक तापवणार हे स्पष्ट आहे. आगामी दिवसात ही निवडणूक केवळ शिक्षकांचा नाही तर संपूर्ण विदर्भाचा लक्षवेधी राजकीय सामना ठरणार आहे.
सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे रजिस्ट्रेशन. हे रजिस्ट्रेशन मागच्या वेळेस जे झालं होतं त्यामध्ये अनेक ठिकाणी असं लक्षात आलं की शाळेचे क्लार्क, चपराशी किंवा अशा लोकांचं रजिस्ट्रेशन झालं आहे जे क्वालिफाईड नाही आहे. क्वालिफाईड म्हणजे काय, तर शिक्षक हा किमान पदवीधर आणि त्याला व्यावसायिक पात्रता असते ती पाहिजे असते. म्हणजे तो SSC D.Ed पाहिजे किंवा तो BA B.Ed, BCom B.Ed, BSc B.Ed अशी पात्रता नसलेले देखील रजिस्ट्रेशन झाल्याचं मागच्या वेळेस लक्षात आलं. यावेळेस सगळ्यात पहिले निवडणुकीच्या दृष्टीने आम्ही म्हणजे माझी संघटना शिक्षक आघाडी यावर लक्ष केंद्रित करणार आहे की कुठल्याही परिस्थितीत पात्रता नसलेल्या व्यक्तींचं रजिस्ट्रेशन या निवडणुकीत होऊ नये.
मागच्या निवडणुकीत वोट चोरी झाली असं म्हणता मग तुमचा आरोप.
हो, चोरी म्हणण्यापेक्षा जे पात्रच नव्हते त्यांची नोंदणी झाली आणि मग अनेकांनी नंतर ओरड केली. पण ही लोकशाही प्रक्रिया आहे. जेव्हा तुम्हाला ऑब्जेक्शन घेण्याची वेळ आहे तेव्हाच ते दाखल केलं पाहिजे. यावेळेस आम्ही सतर्क आहोत. हे सगळ्यांचं स्वागत आहे. लोकशाही प्रक्रियेत तुम्ही कोणाला रोखणार आहे उभं राहू नका म्हणून, किंवा आपल्या मताने कोण ऐकणार आहे? राहू देत सगळ्यांना. शिक्षक शेवटी बुद्धिजीवी आहे, तो विचार करू शकतो कोण काम करतो कोण नाही. मागच्या निवडणुकीत पडलो त्याच्या दुसऱ्या दिवसापासून मी कामाला लागलो आहे, एकही दिवस थांबलो नाही आहे. साधारणतः हा प्रश्न तुम्ही कुठल्याही विनाअनुदानित शाळेतल्या शिक्षकांना जर विचारला जे आज टप्प्यावर आहे, तर ते सांगतील की माझी काय मेहनत आहे, किंवा बाकीच्याही शिक्षकांना विचारला तर तेही सांगतील की माझी काय मेहनत आहे.